Ramakrishna Hari Mauli. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आता तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं खूप अशी गर्दी आहे जेट स्पीडसाठी भरपूर. आणि माझे दोन चिरंजीव पाय आहेत तिथं, मी तुम्हाला दाखवू शकतो त्यांना. एकच मिनटं दादा. आमचा मोठा चिरंजीव बघू शकता आणि हा लहान चिरंजीव मोठं करके हे दोन्ही चिरंजीव आहेत माझे. आणि यांना यांचा आता नंबर येणार आहे, यासाठी घेऊन आले यांची जेट स्पीडमध्ये बसवण्यासाठी. हां, हा माझा छोटा चिरंजीव आणि मोठा चिरंजीव या दोघांना जेट स्पीडवरती फास्ट बोट आहे त्याच्यावर घेऊन चाललेलो, बसवायला घेऊन पाठवायच्या याच्यात पाठवते. दोघांचे तिकीट काढून पाठवलेलं आहे मी स्पीड बोटवर बसवायला आहे ना. आणि असे बरेचसे बरेच लोक आहेत, भरपूर अशी लाईन आहे, खूप अशी गर्दी आहे स्पीड बोटवर बसण्यासाठी. त्याचा आनंद घेण्यासाठी खूप लोक आलेले आहेत. तुम्ही बघू शकता इकडे खूप सारी गर्दी आहे आणि बरेच लोक आहेत या साईडला. आणि गर्दी आता बारा नंतर ते थोडंसं विश्रांती करतात. आणि तुम्ही बघू शकता स्पीडनं कशा बोट चाललेले आहेत. तुम्हाला मी दाखवू शकतो.
फक्त तीन प्रकारच्या राईड चालू ठेवण्यात आले, cruise ride, jet ski ride आणि बंपर राईड. या व्यतिरिक्त कुठलीही राईड तुम्हाला भेटणार नाही, लक्षात घ्या.
बघा हे
एका वेळेस एका व्यक्तीस एकच राईड दिली जाईल, डबल राईड कोणालाही मिळणार नाही.
खूप खूप सारा एन्जॉयमेंट असतो इकडं आणि खूप लोक या गोष्टीचे एन्जॉय घेतात आणि छान असा एन्जॉय ज्याने त्याने घेतलेला आहे आमच्या कोयना नदीचा.
ज्या लोकांचे राईड झाले त्या लोकांनी सरळ बॅरिकेडच्या बाहेर जायचंय, मध्येच कोणीही थांबायचं नाहीये, लक्षात घ्या.
आणि खूप माझे दोन चिरंजीव पण आणलेले आहेत जेट स्पीडसाठी दोन. आणि आता त्यांना बसवायला घेतल्यानंतर मी जाणार आहे त्यांच्याजवळ त्यांचा शूट बनवायला. ते दोन्ही जाणार तर जेट स्पीड जेट स्पीडच्या बोटवरून आतमध्ये जाणार जेट स्पीडच्या बोटवरून. आता हे समोरून गेलेले बोट तुम्हाला दिसत आहे मित्रांनो, फुल स्पीडनं गेलेले आहे आणि खूप स्पीडनं अशी खूप एन्जॉयमेंट कर लोक एन्जॉय घेतात याचा या गोष्टीचा. आणि खूप स्पीड आता तुम्ही बघा हे बघू शकता खूप स्पीडनं अशी बोट घेऊन जातात तिथं आणि खूप एन्जॉयमेंट असते त्याच्यात बसण्यात. आता चौबदारवाडीचे आमचे चौबदारवाडीतले आमचे परममित्र आहेत, ते पण आता आतमध्ये गेलेले आहेत बसायला बोट बोटमध्ये. आता ती खूप स्पीडनं बोट नेणार आहे आणि मोठ्या मोठ्या छोट्या याच्यात बसलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता खूप त्याचा एन्जॉयमेंट घेणार आहे ती लोक. आता चाललेले आहे बिग बिग व्हॅली.
खूप असे एन्जॉयमेंट करतायत लोक आणि याच्यासारखी मजा नाही हो कुठं. जीवनातला सगळ्यात मोठा उत्कृष्ट एन्जॉय म्हणजे हाच बोटिंगचा एन्जॉय असतो. त्याच्यासारखा आनंद कुठे भेटत नाही. आणि लोक आता बरेच लोक आहेत वेटिंगसाठी आणि आमचे दोन चिरंजीव पण वेटिंगला आहेत अजून. अजून खूप लांब आहेत ते. आल्यानंतर जवळ तुम्हाला मी मित्रांनो दाखवू शकतो. द्या एन्जॉय करत बारके आमचा गेलेला आतमध्ये. खूप असा गेले आता भरपूर लांब, भरपूर लांब असतं त्यांना.
पेट्रोल चेक कर का मग नंतर मारून मारून बस.
बारक्याची गाडी आलेली, स्पीडने आलाय बारक्या आमचा. आता बारक्या स्पीडने आलेला आहे. तू अरे येऊ दे की गाडी, तू परत चप्पल का. बारक्या आमचा आलेला आहे. खूप असा एन्जॉय करत आलेला आहे बारक्या आमचा.
थांब दादा, थांब थांब.
हळूहळू बाळा आहे, हळूहळू, गडबड करू नको. ए जा बाळा, जा जा जा. आता दा दाद्याला बसवला. नाही नाही हो एक मिनिट, त्यांनी सांगितलं जॅकेट घालून जाऊ म्हणून आतमध्ये.
जॅकेट कसलं का? पाय पुढं घे.
ए बाळा पाय पुढे घे. दाद्याला घेऊन गेलेले स्पीडबोट. आता खूप असा एन्जॉय करण्यासाठी मुलं आज आणले ते आम्ही नदीला. आमच्या गावात शेजारीच असल्यामुळं पोरांना जरा त्याच्या मनसोक्त एन्जॉय करण्यासाठी आणलेलं नदीला आणि खूप असं छान मजा घेतलेली आहे पोराने आमच्या. आता अजून दुसरा एक भाव गेलेला, एक भाव गेला, आता दुसरा एक राईट मारून गेला होता. बघा परत आलेला आहे दुसरा पण जरा आमचा गण्यादादा आलाय फुल गाडीमध्ये, फुल स्पीडमधनं आलेला आहे. फुल स्पीडमधनं दाद्या आमचा आलेला आहे आणि दाद्याचं जेट फास्टमध्ये भरपूर स्पीडनं गाडी आणलेली आहे त्याने. गाडी कशी आपटते आणि खूप असा एन्जॉय, खूप असा एन्जॉय दाद्या करत आलेला आहे.
मग त्यांनी विचारलं, दादा, त्यांनी विचारलं, मग मोठं गेलं की.
आता बोलका माणूस आहे, मग आपण बोलत राहू.
मस्त एन्जॉय झालेला आहे दाद्याचाही.
चप्पल काढ दादा.
आणि.
पडला ना.